नमस्कार मंडळी, आज आजी करणार आहे भोगीची भाजी. याच्यामध्ये 5 प्रकारचे राहणार आहे पदार्थ, म्हणजे इथं वालाच्या शेंगा, वांगे, बटाटे, तीळ आणि गाजर टाकणार आहे. आणि व्यवस्थितपणे बघा तुम्हाला असे घाण खुडून घ्यायचे आहे, जेणेकरून काही म्हणजे बघा काही घाण पण असू शकते ना मध्ये, ती व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायची आहे, जेणेकरून काही शेंगामध्ये आळ्या असतात त्या व्यवस्थित निसून घ्यायच्या आहे. एकदम चुलीवरती भाजी होणार आहे ही आज भोगीची एक. आणि उद्या आपला तीळ संक्रांतीचा सण आहे, जेणेकरून उद्याला तुम्हाला आजच शुभेच्छा देऊन टाकी तुम्ही. आणि अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे आपल्याला वाला शेंगा. हे बघा आजी इथे वांगे कापताय, मोठमोठ्या खापा करून घेतलेल्या आहे अशा प्रकारे, तुम्ही पण करून घ्या. आजी आता एक नंबर तुम्हाला भाजी सांगेल कशी करायची भोगीची. हे बघा आजीने एकच गाजर आणलं आहे 10 रुपयाचं, खूप मोठं आहे. आणि आता आजीने भाजीमध्ये टाकायला थोडंसं घेतलं आहे निम्म. हे बघा अशा प्रकारे तुम्ही बारीक तुकडे करा गाजराचे आणि ते व्यवस्थितपणे भाजीमध्ये टाकलेले आहे आता आजीने. त्याच्या संग अजून बटाटे, गाजर, वांगे, वाला शेंगा आणि तीळ टाकायचे आहे. हे बघा आजीने आत्ताच शेतामध्ये खूप पिकलेले आहे आजींच्या, म्हणजे आमच्या. हे तीळ बघू शकतात, एकदम गावरान पद्धतीने वावरामध्ये पिकवले होते आणि भरपूर तीळ आहे. आज आजी शिकवीन तुम्हाला कशी भाजी करायची भोगीची. भोगीच्या भाजीमध्ये आपल्याला जवळजवळ 5 प्रकार करावे लागतात. बघा आजीने आता वांगे आणलेले आहे, ते बटाटे आणलेले आहे, आता ते बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पण बारीक करून घ्या. आणि मोठमोठ्या खापा टाकलेल्या आहे. हे बघा, ते आजी जास्त लोड नाही घेत, एकदम साध्या सिंपल तरी म्हणजे भाजी तयार करतात, पण स्वादिष्ट चव म्हणजे चव असते. अशा प्रकारे तुम्ही बारीक करून घ्या. आणि एवढं मटेरियल झालेलं आहे आपल्याला. बघा व्यवस्थितपणे सगळं साहित्य आपण कापून कुपून घेतलेलं आहे आणि खुडून बिडून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आजी पाणी ओतताय, जेणेकरून घाण बिन असते ना ती निघली पाहिजे सगळ्या साहित्याची, भाजीपाल्याची. मिक्सरच्या भांड्यामध्ये आजीने टाकलेले आहे मिरच्या आणि धन, अजून धन टाकायचे आहे, जेणेकरून आता डब्यातील धन संपलेले आहे. ही बघा धन पावडर टाकलेले आहे, जेणेकरून आता आजी का धनच नाही राहिले. आज आजीकडून तरी धनाचा शोध लावून आणीनच भाजीसाठी. हे बघा व्यवस्थित खोबऱ्याचे आपल्याला बारीक तुकडे करायचे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणे, जेणेकरून मिक्सरला पण दुखापत नाही झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीने खोबरं टाकलेलं आहे आपल्याला या भाजीमध्ये दळून आणण्यासाठी. आणि शेंगदाणे एका थोड्याशा बरणीच्या झाकणामध्ये घेतलेले आहे आजीने, जेणेकरून ते नंतर बारीक करतात. हे बघा आजीने घेतलेले आहे लगेचच भांड्यात टाकायला हळद अर्धा चमचा. हे बघा आजी लगेचच आता भाजीची तयारी करण्यासाठी जवळजवळ 2.5-3 ओगळ्या तेल टाकणार आहे आणि खालून चुलीवरती ही भाजी होणार आहे आपली भोगीची, एकदम गावरान पद्धतीची.
हे बघा, व्यवस्थित आपल्याला सर्व भाजीपाला धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून आता तो आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे बघा शिजण्यासाठी. टटकन उडन ना. हे बघा, आजी तीळ टाकू राहिलेले आहे भाजीमध्ये. जवळजवळ 5 प्रकारचे याच्यामध्ये साहित्य आहे. व्यवस्थितपणे सर्व काही आपल्याला हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये, कारण की आपण तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, आजीने दळून आणलेले आता शेंगदाणे, त्याच्यामध्ये धन मिरच्या होत्या आणि हळद. आता हे लगेचच आजी शिजण्यासाठी भाजी करू राहिले बघा, लगेचच टाकू राहिले. बघा, घरातील तुमच्या माणसांनुसार भाजी करा, जेणेकरून जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही झाली पाहिजे. हे बघा, आता थोडा गौरीचा जास्त दूर होतोय. आजीने टाकलेलं आहे जाडं मीठ, जेणेकरून त्यांचं संपतच नाही अजून. आणि भाजीसाठी ते जाडं मीठ वापरतात दर भाजीला. आणि एकदम आपली ही चुलीवरती भाजी होऊ राहिलेली बघा भोगीची. जवळजवळ याच्यात 5 प्रकारचे आपण साहित्य टाकलेलं आहे. जवळजवळ आता ही आपल्याला 10 ते 12 मिनिट ही भाजी मस्तपैकी चुलीवर शिजून द्यायची, जेणेकरून त्याच्यातला अर्क आणि रस कस उतरला पाहिजे, असं आजींचं वाक्य असतं जे मी आता बोल राहिलो. आणि चांगली ही भाजी होईनच तवर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. जवळजवळ ही भाजी आपल्या आजीनी चांगली 5, 10, 15 मिनटं शिजून दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पण अशी भोगीची भाजी बनवू शकता. हे बघा, खूप छानशी भाजी दिसू राहिलेली. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशी तुम्ही भोगीच्या दिवशी भाजी बनवा आज. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.